Audio Jungle. Audio Jungle.
Patur panchayat समिती अंतर्गत वृक्ष लागवडीच्या माध्यमातून खेटरी गावात फुलले नंदनवन.
ऐसे नीचे लेना पड़ता
पातूर तालुक्यातील सर्वोत्कृष्ट वृक्ष लागवड. संपूर्ण जगात जागतिक तापमान वाढ व पर्यावरणाविषयी चिंता व्यक्त होत असताना आणि पर्यावरणाने भरभरून दिले असतानाही माणूस वसुंधरेचे शोषण करीत आहे. जन्म झाल्यापासून माणसाला निसर्गापासून प्राणवायू मिळतो. जीवन या शब्दातच वन समाविष्ट आहे. माणसाला जगविण्याची क्षमता निसर्गात असल्याने वृक्ष लागवड आणि संवर्धनासाठी प्रत्येकाचे प्रयत्न आवश्यक आहे. पातूर पंचायत समिती अंतर्गतच्या दूरवर भागात खेटरी या गावात शासनाच्या वृक्ष लागवड मोहिमेंतर्गत उत्कृष्टरित्या वृक्ष लागवड करण्यात आली आहे. या परिसरात वृक्ष लागवड केली आहे. त्या परिसराच्या कडेला नदी आहे. निसर्गरम्य वातावरणाच्या सानिध्यात उत्कृष्ट सुपीक जमिनीवर घेतलेल्या या वृक्ष लागवडीचे सर्वत्र तालुका भर कौतुक होत आहे.
है, ऐसे नीचे लेना पड़ता है।
लागवडीने रोजगार सुद्धा उपलब्ध करून दिला आहे, जेणेकरून निसर्ग संवर्धन करताना आर्थिकरित्या सक्षम होणे देखील पूर्णत्वास नेले आहे. प्रतिक्रिया: शासनाने राबवलेल्या या योजनेमुळे जागतिक तापमान वाढ व नैसर्गिक असमतोल तर कमी होईलच, त्याशिवाय ग्रामीण भागातील जनतेला रोजगार सुद्धा उपलब्ध होईल. मी बघितलेला आजपर्यंतचा उत्कृष्ट वृक्ष लागवड प्लांट खेटरी येथील आहे. मोहम्मद अमीनुद्दीन, माजी कृषी शास्त्रज्ञ, पातूर प्रतिनिधी.